सर्व स्वामी सेवेकरांना Shree Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि सर्व स्वामी सेवेकरांना शुभ गुरुवार. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगले विचार नक्कीच पूर्ण करतील. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी महाराजांची जमेल तशी आपण आपल्या घरी सेवाही करत असतो. वेळात वेळ काढून आपण प्रत्येक स्वामी सेवेकरी स्वामी महाराजांचे पोथी वाचन करतो, स्वामींचे ग्रंथ पठण करतो, स्वामींचे पारायण करतो. जेवढी जमल आणि ज्या पद्धतीनं प्रत्येक स्वामी सेवेकराला सेवा जमल तशी आपण स्वामी महाराजांची वेळात वेळ काढून ही सेवाही करत असतो. पण काही स्वामी सेवेकरांना ना स्वामी सेवेचा अनुभवच येत नाही. त्यांना असं वाटतं की मी एवढी स्वामींची सेवा करतो, मी एवढे स्वामींचं ग्रंथ वाचन करतो, पारायण करतो, तरीसुद्धा मला स्वामी सेवेचा अनुभव हा का येत नाही? तर ह्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि माणूस म्हटल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये चढ उतार हे नक्कीच येतात. तर आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख ह्याचा फेरा कोणालाही चुकलेला नाही. दिवसानंतर रात्र ही होतच असते आणि रात्रीनंतर हा दिवस होतो. तर त्याच पद्धतीनं आपल्या स्वामी सेवेकरांच्या आयुष्यामध्ये सुद्धा सुख आणि दुःख येतच. आपल्या आयुष्यामध्ये ज्या वेळेला सुख येतं त्यावेळेला आपल्याला सगळं चांगलं वाटतं आणि ज्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये ज्या वेळेला दुःख येतं त्यावेळेला आपल्याला काहीच नकोसं वाटतं. बघा, असं वाटतं की सगळं संपलेलं आहे, तरीसुद्धा त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की आपण एवढी स्वामींची सेवा करून सुद्धा आपल्याच आयुष्यामध्ये असं का होते, का आपल्याला स्वामी महाराज याचे अनुभव देत नाहीत, आपण केलेल्या सेवेचा स्वामी आपल्याला का अनुभव देत नाहीत? तर तुम्हाला एक गोष्ट सांगते साधी सोपी, की ज्या वेळेला आपण स्वामींची सेवा करतो त्यावेळेला आपल्या मनामध्ये काय असतं की मी ही स्वामींची सेवा केल्यानंतर स्वामी महाराज माझं हे काम करतील, असे मनामध्ये धरूनच आपण म्हणजे काही स्वामी सेवेकरी असतील बघा, अशा पद्धतीनं सेवा करत असतात. तर पहिल्यांदा तुम्हाला सांगते की काहीतरी मिळावं किंवा माझं काम व्हावं यासाठी कधीही स्वामींची सेवा करू नका. तुमचा जर स्वामींवर खरंच विश्वास असेल, स्वामींच्या सेवेवर विश्वास असेल तर तुम्ही स्वामींची अगदी मनापासून सेवा करा, तरच स्वामी महाराज तुम्हाला अनुभव देतील स्वामी सेवेचा. तर आपल्या मनामध्ये हे एक निश्चित करा की माझ्यावर जेव्हा पण वाईट वेळ येईल, वाईट संकट येईल, त्यातून मला माझे स्वामी महाराज नेहमीप्रमाणे जसं मला त्यांनी आधी बाहेर काढले ते ह्या वेळेला सुद्धा स्वामीच मला बाहेर काढतील. ज्या वेळेला पूर्ण तुम्हाला संपलंय, तुमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख आले, ह्याचा अर्थ की आपल्याला सगळं संपले असं जेव्हा वाटतं तेव्हाही तुमचा स्वामी महाराजांवरचा विश्वास कधीही कमी होऊन द्यायचा नाही. स्वामी सेवेवर कधीही शंका निर्माण करायचं नाही. बहुतेक स्वामी सेवेकरी खूप असे असतात बघा, त्यांच्या मनामध्ये खूप शंका निर्माण होतात की मी हे केल्यानंतर स्वामी महाराज माझं काम करतील का नाही, ही सुद्धा एक शंकाच आहे. त्यामुळे तुम्ही एक लक्षात ठेवा की तुम्ही कोणती जरी सेवा करत असला ना तरी सुद्धा कधीही मनामध्ये असं आणायचं नाही की मी हे काम केल्यानंतर स्वामी महाराज मला याचं फळ देतील का. फळ तुम्हाला प्रत्येक सेवेचं मिळतं. स्वामी महाराज कधीही आपली सेवा कधीच वाया जात नाही. आपण कोणती जरी स्वामींची सेवा केली तरी स्वामी महाराज त्याची वेळ आल्यानंतर आपल्याला त्याचं फळ नक्कीच देतात.
त्यामुळे आपल्या मनात एक निश्चित करायचं की हे स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढणार आहेत आणि हे स्वामी माझे स्वामी महाराजच आहेत की मला त्यांनी प्रत्येक संकटातून बाहेर काढले आणि ह्या वेळेला सुद्धा माझ्यावर जे संकट आले त्यातून तेच मला बाहेर काढणार आहे. हे आपले मनामध्ये तुम्ही आधी ठरवून घ्या आणि तुमचा जर स्वामीवर खरंच विश्वास असेल ना तरच तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करा. करायची म्हणून कोणतीही सेवा करायची नाही. आपण केवढी सेवा करतो, आपण कशा पद्धतीने सेवा करतो, आपण किती मनापासून सेवा करतो हे सगळं स्वामींना कळत असतं, स्वामींना सगळं दिसत असतं. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहे, संपूर्ण ब्रह्मांड हे त्यांचंच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की पूर्ण ब्रह्मांडामधील प्रत्येक सूक्ष्मजीव, प्रत्येक प्राणी, प्रत्येक एकानेक जीवजंतू या सर्वांवर पूर्ण पृथ्वीवर स्वामी महाराजांचं लक्ष असतं. त्यामुळे कोणता स्वामी सेवेकरी स्वामींची किती मनापासून सेवा करतो, स्वामी महाराजांना किती विश्वास आहे त्याचा, का तो कोणती सेवा करताना मनामध्ये किती प्रमाणात शंका आणतो. शंका कधीही निर्माण कर, शंका जिथे येते तिथे सगळं संपलं असतं. ज्या पण सेवेमध्ये तुमच्यावर जर तुमच्या मनामध्ये जर शंका निर्माण झाली की मी ही सेवा करणार तर माझ्या मनामध्ये शंका आहे, तर ती सेवा कधीही स्वामी स्वीकारतच नाही. हे पहिल्यांदा तुम्ही तुमच्या लक्षामध्ये आणून घ्या. त्याला स्वामींची सेवा करायला बसतो त्यावेळेला आपल्या मनामध्ये स्वामीवर किती विश्वास आहे, आपण जी पण सेवा करणार आहोत ती स्वामींची आपण किती मनापासून करणार आहेत की आपल्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण होतात. त्यामुळं तुम्ही जर स्वामी सेवक असला ना तर पहिल्यांदा मी सांगते की तुमच्या मनातल्या शंका काढून टाका आणि कधीही स्वामी सेवेवर शंका घेऊ नका. तुम्ही अगदी मनापासून स्वामींची सेवा करा, स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींवर विश्वास ठेवा. तुमच्यावर कितीही संकट आलं तरी सुद्धा तुमचा विश्वास त्यांच्यावरचा कमी करून घेऊन देऊ नका. आणि ज्यावेळेला तुमचा हा विश्वास त्यांच्यावर घट्ट राहील, तुमची सेवा अशी मनापासून असेल, ते सर्व स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचणार आणि स्वामी महाराज तुम्हाला स्वतःहून त्या स्वामी सेवेचा अनुभवही नक्कीच देतील. तर याचा अर्थ असा नाही की स्वामी सेवेकरी अगदी मनापासून सेवाच करत नाही. तर मी तुम्हाला एवढंच सांगते की तुम्ही मनापासून सेवा करत जरी असला तरी सुद्धा तुम्ही एखाद्या जर सेवा करताना त्याच्यामध्ये मी हे जर सेवा केली आणि स्वामी महाराज माझं हे काम करतील का, हे चुकीचं आहे. तुम्ही का सेवा करता की तुमची कामं व्हावीत म्हणून तुम्ही स्वामींची सेवा करता का तुमचा स्वामींवर विश्वास आहे म्हणून तुम्ही स्वामींची सेवा करता, हे आधी मनात बघा विचार करून स्वतःच्या. कधीही असं म्हणायचं नाही की मी हे काम केल्यानंतरच स्वामी म्हणजे मी सेवा केल्यावर स्वामी माझं हे काम करणार आहे. हे बघा, स्वामींना जे द्यायचं असतं ते ते देतातच. वेळ आल्यानंतर स्वामी तुमची सेवा अशी ठेवतच नाही. सेवा केलेल्याचं फळ ते नक्कीच देतात, पण आपल्या भक्तासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे हे त्यांना कळतं. त्यामुळे ते आपल्याला जे चांगलं असेल ते आपल्यासाठी देणारच आहे. पण तुम्ही पहिल्यांदा मनामध्ये कधीही सेवा करताना म्हणायचं नाही की हे मी काम सेवा करतो आणि माझं हे काम होऊ दे, हे पहिल्यांदा मनातून काढून टाका. तुम्ही सेवा अगदी मनापासून करा, तुम्हाला स्वामी महाराज त्याचं फळ नक्कीच देतील. त्यामुळं कधीही सेवा करताना मनामध्ये शंका निर्माण करायची नाही. शंका आली तुम्ही काय करता की एखादी सेवा करायला बसायचं आणि त्याच्यामध्ये शंका निर्माण करायची की स्वामी महाराज माझं हे काम करतील का नाही, मी हे करतोय ते योग्य आहे का, मी एवढी सेवा करतोय तरी पण स्वामी का माझं हे काम करणार. हे बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपले कर्म असतात, त्या कर्मानुसार स्वामी आपल्याला फळ देत असतात. काही जणांना सेवेचा अनुभव उशिरा येतो, त्यांचे कर्म गेल्या जन्मातले जास्त असतात, त्याचे भोग ते भोगूनच त्यांना ह्या जन्मामध्ये संपवावं लागते. काही स्वामी सेवेकरांना बघा, जे स्वामी सेवेकरी अगदी मनापासून स्वामींची सेवा करतात, मनापासून पोथी वाचन करतात, त्या सेवेकरांना साध्या एका पारायणामध्ये सुद्धा खूप असे चांगले चांगले अनुभव आलेले आहेत बघा. कारण त्यांनी कधीसुद्धा मनामध्ये कोणती शंका आणत नाही किंवा मी हे काम करतो आणि मी ही सेवा करतो आणि माझं हे काम, ते अगदी मनापासून ते स्वामी महाराजांचं म्हणजे पारायण करत असतात. पण स्वामींना माहिती आहे ना ह्या भक्ताला काय हवं आहे, ह्याच्या मनामध्ये काय आहे हे स्वामींना कळतं आणि स्वामी त्याच्यासाठी जे योग्य असेल तेच त्याला देतात. त्यामुळे तुम्ही मनामध्ये कधी शंका निर्माण करायची, स्वामी सेवेवर कधी अविश्वास दाखवायचा नाही. कितीही वाईट परिस्थिती होते, काही स्वामी सेवेकरी असतात, वाईट परिस्थिती आली किंवा वाईट दिवस आले की ते स्वामींना विसरतात, त्यांच्या मनामध्ये स्वामींविषयी विश्वास कमी कमी होत जातो आणि हे स्वामींना लगेच कळतं. त्यामुळे तुम्ही असं कधीच करायचं नाही. आपल्यावर किती जरी वाईट संकट आला, वाईट वेळ आली तरीसुद्धा स्वामींवरचा विश्वास कधीही कमी होऊन द्यायचा नाही. हे आपल्या मनात निश्चित करा आणि ह्या तत्वावरच तुम्ही चाला. बघा तुम्हाला स्वामी सेवेचा नक्की अनुभव येईल. ब्रह्मांड हे स्वामींचं आहे आणि आपण कोणत्याही देवांची जरी सेवा केली तरी सुद्धा ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांची अगदी मनापासून मनात कोणतीच शंका न आणता सेवा करा. आणि जर तुमच्या मनामध्ये जर शंका येत असतील, कोणती पण सेवा करताना तुमच्या मनामध्ये जर शंका येत असतील किंवा माझं हे काम होईल ह्याच्यासाठी जर तुम्ही स्वामींची सेवा करत असाल ना, तर खरंच तुम्ही स्वामी सेवक कधीच होऊ शकत नाही. कारण अशी सेवा नसती. असं जर तुम्ही केलं तर तुमचा सरळ सरळ स्वामींवर विश्वास नाही हे तुम्ही दाखवून देताय. त्यामुळे आपला स्वामी महाराजांवर आधी विश्वास घट्ट करा आणि त्यानंतर तुम्ही Swami seva, स्वामींची कोणती पण सेवा असू दे ती करा, तरच तुम्हाला स्वामी महाराज अनुभव देणार. तर काही ह्या सेवेचा काही उपयोग होणार नाही. वरवरची सेवा असती त्याचा काहीही उपयोग होत नाही. कधीही आपली ही कामं होण्यासाठी सेवा करा, ती कामं होण्यासाठी सेवा करा, असं करूच नका. फक्त तुम्ही मनापासून सेवा करा, मनापासून स्वामींचं नामस्मरण करा, तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच ते देणार आहेत तुम्हाला. आता काही वेळेला काय होतं बघा, काही स्वामी सेवेकरी असतात म्हणजे ज्यांना अनुभव स्वामी देत नाहीत, त्यांच्या बाबतीत काय होतं, ती स्वामींची सेवा करतात, त्यांना जेवढे ग्रंथपठण करायला सांगेल तेवढे ते करतात, स्वामींचं नामस्मरण करतात, जेवढं त्यांना जमेल तेवढं ते करत असतात. पण त्यांना सारखं असं वाटतं की स्वामी महाराज मला अनुभव का देत नाही, स्वामी महाराज मला अनुभव का देत नाहीत. तर ती लोकं काय करत असतात, तर ती ना म्हणजे आपण किती जरी स्वामी समर्थांचं करत असलो तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण आपले कर्मसुद्धा तेवढेच चांगले केले पाहिजेत. तुम्ही जर दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करत असला किंवा दुसऱ्यांबद्दल काही पण असू दे, काही मनामध्ये आपल्या वाईट विचार जर येत असतील किंवा त्या व्यक्तीचं चांगलं झालं माझं का चांगलं झालं नाही, किंवा तिचं चांगलं होतंय माझं का चांगलं होत नाही, असं जर आपल्या मनामध्ये वाईट विचार जर निर्माण होत असेल तर तुम्ही वाईट कर्म करत आहात आणि वाईट कर्म केल्यानंतर आपल्याला स्वामी सेवेचा कधीही अनुभव येत नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. तुम्ही कितीही मग पोथी वाचन केले, ग्रंथपठण केले, किती स्वामींची दिवस रात्र जरी सेवा केली तरीसुद्धा स्वामी महाराज तुम्हाला त्या सेवेचं फळ कधीही देणार नाही. तुम्ही जर दुसऱ्यांबद्दल असा विचार, वाईट विचार जर करत असाल तर हे तुम्ही तुमचे कर्म जास्त वाईट कर्म करत आहात आणि ह्या कर्माचं फळच तुम्हाला ह्या जन्मात मिळणार आहे. हे बघा, आपण पहिल्यांदा आपण जेवढी पण स्वामींची सेवा करतो ती तर सेवा स्वामींना पोचतेच, पण आपण आपले कर्म, आपल्या कर्मातच Swami seva आहे. खरी Swami seva ही आपल्या कर्मात असते. आपण जेवढं दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करतो, जेवढं दुसऱ्यांचं वाईट म्हणजे वाईट व्हावं या व्यक्तीचं, असा विचार जो आपल्या मनामध्ये येतो ना, ते सगळ्यात वाईट कर्म आहे आणि ह्याचंच आपल्याला ह्या जन्मामध्ये फळ मिळत असतं. तसेच असतात काही स्वामी सेवेकरी बघा की किती ते स्वामींची पोथी वाचन करतात, ग्रंथ वाचन करतात, पण दुसऱ्यांबद्दल असा वाईट विचार करतात आणि त्यामुळे सुद्धा स्वामींना हे सगळंच आपल्या मनात काही पण होतं, आपल्या मनात जो पण कोणता विचार होतो, आपल्या मनामध्ये काही पण चाललेलं असतं, हे सगळं स्वामींना कळत असतं. आणि आपण कशा पद्धतीने स्वामींची सेवा करतो आणि दुसऱ्यांबद्दल किती वाईट विचार करतो हे सुद्धा स्वामी महाराजांना समजतं. त्यामुळे सुद्धा काही स्वामी सेवेकरांना अनुभव स्वामी सेवेचा येत नाही. त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांबद्दल चांगले विचार करा आणि तुम्ही नंतर त्यानंतर स्वामींची एकदा जरी पोथी वाचन केलं किंवा ग्रंथपठण केलं ना तरीसुद्धा स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच अनुभव देतील. ज्यावेळेला तुम्ही तुमच्या कर्मात Swami seva बघशीला, पहिल्यांदा आपले कर्म चांगले करा, त्यानंतर तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच अनुभव देतील. काही वेळेला बघा आपल्याला असं वाटतं की मी इतकी, आपण म्हणत पण असतो बघा, म्हणजे खूप असे एकमेक स्वामी सेवेकरी असले की स्वामी सेवेकरी जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला आपल्याला आलेले स्वामींचे अनुभव आपण एकमेकांना सांगत असतो. त्यामध्ये काही स्वामी सेवेकरी असतात असे पण असतात, ते म्हणतात की आम्ही एवढी सेवा करतो, एवढे पोथी वाचन करतो, एवढा वेळात वेळ काढून स्वामींचे सगळं पारायण वगैरे करतो, तरीसुद्धा स्वामी महाराजांचा मला आतापर्यंत एकही अनुभव का आलेला नाही. तर ते असे काही मोठे म्हणजे छोटे मोठे काही ना काही गोष्टी असतात ज्या आपल्या हातून घडत असतात, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये स्वामींनी आपल्याला अजूनही अनुभव दिलेला नसतो. काही वेळेला बघा आपल्या आयुष्यामध्ये असं पण नसतं की काही म्हणजे प्रत्येक स्वामी सेवेकरी अशी वाईट कर्म करतात, असं काही नाही. काहींकडून हे चुकून होत असतं. मी असं म्हणत नाही की मुद्दामून दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करणं, मुद्दामून एखादं वाईट वाईट व्हावा हा विचार करणं, असं मी म्हणत नाही. पण काही वेळेला आपल्या मनातून आपल्या म्हणजे आपल्या हातून ह्या चुका होत असतात, त्याच तुम्ही चुका लवकर शोधून घ्या. म्हणजे बघा की आपल्या हातून काय नक्की चुकते, आपण कुठं चुकतो ना, आपल्याला स्वामी महाराज का अनुभव देत नाहीत. कारण कर्माचा आपला देव असतो आणि कर्मातच आपली सेवा आहे. आपण जेवढे कर्म चांगले करणार तेवढी Swami seva आहे आणि ती Swami seva स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. आपले कर्मात जी Swami seva आहे ना, ती Swami seva स्वामी महाराज नक्कीच स्वीकारतात आणि त्यांच्यापर्यंत ती Swami seva पोहोचते. त्यामुळे आपण पोथी वाचन, ग्रंथ वाचन हे करण्याआधी आपण कर्मातली सेवा चांगली करा, तुम्हाला स्वामी महाराज नक्कीच अनुभव देतील. आपल्या आयुष्यामध्ये काही वेळेला काय होतं की खूप स्वामी सेवेकरी असे असतात की ते म्हणजे ते करतात मनापासून सगळं सेवा करतात, अगदी मनापासून ते पोथी वाचन करतात, म्हणजे दुसऱ्यांविषयी सुद्धा ते चांगले विचार करतात, दुसऱ्यांबद्दल ते वाईट विचार करत नाहीत. आणि जरी समोरच्या व्यक्तीने त्याच्याविषयी वाईट विचार केला, वाईट तिला कोणती पण गोष्ट असू दे, तर ती एवढंच म्हणते की ते तिचे कर्म, हे माझे कर्म, मी चांगलं चांगलं. असे पण स्वामी सेवेकरी असतात की जे स्वामींचं अगदी मनापासून सेवा करतात, कर्म चांगले करतात आणि दुसऱ्यांना मदतही करतात. त्यांना हे माहीत असतं की दुसऱ्यांना जेवढे आपण मदत करणार त्यातच आपल्याला आपली Swami seva आहे हे त्यांना माहीत असतं. पण त्याही स्वामी सेवेकरांना अनुभव येतच नाही स्वामी सेवेचे. तर ह्याचा अर्थ काय असतो, तर आता आपल्या हातून म्हणजे जे काही स्वामी सेवेकर असतात त्यांच्या हातून जे काही छोट्या मोठ्या चुका होतात त्या मी सांगितला. पण असे सुद्धा स्वामी सेवेकर असतात जे श्रद्धेनं स्वामींची मनापासून स्वामींवर विश्वास ठेवतात, स्वामींची सेवा करतात, सगळं करतात, कोणतंही संकट त्यांच्यावर आलं, कोणतीही परिस्थिती आली, कसली पण परिस्थिती येऊ दे, तरीसुद्धा त्यांचा स्वामींवरचा विश्वास ते कमी होऊन देत नाहीत. तर अशा स्वामी सेवेकरांना सुद्धा स्वामी महाराजांचे अनुभव येत नाहीत. का येत नाहीत? तर त्यांच्या आयुष्यामध्ये ना मागच्या जन्माचे भोग असतात. स्वामींनी स्वतः सांगितले की जोपर्यंत माझ्या भक्ताचे भोग हे तो भोगून संपवत नाही तोपर्यंत मला त्याच्या आयुष्यामध्ये काही करता येत नाही. आपल्या मागच्या जन्मामध्ये आपल्या हातून सुद्धा असे नकळत कर्म झालेले असतात वाईट, आणि त्याचं फळ, त्याची भोग हे आपण ह्या जन्मामध्ये भोगत असतो. आणि जोपर्यंत आपले हे भोग संपत नाही ना तोपर्यंत स्वामी सुद्धा ह्याच्यामध्ये काही करू शकत नाही. जेव्हा आपले हे सगळे भोग, आपण केलेले मागच्या जन्मातले वाईट कर्म हे ह्या जन्मामध्ये जेव्हा सगळे भोग संपतात ना, भोगूनच संपवावे लागतात हे. आणि जे आपण भोग भोगून संपवतो त्यानंतर स्वामींची खरी लीला सुरू होते. त्यानंतर स्वामी आपल्याला खूप अनुभव असे देत जातात. म्हणून स्वामी सेवेकरांनी लक्षात ठेवा की आपण जेव्हा भोग भोगत असतो त्यावेळेला आपल्याला खूप दुःख येतात, खूप म्हणजे खूप आपल्या आयुष्यामध्ये सगळं संपलं असं प्रत्येक वेळेला वाटत असतं. आणि त्यावेळेला आपण स्वामींची सेवा करत असतो, प्रत्येक वेळेला आपल्या मनामध्ये खूप असं वाटतं की मी एवढी सेवा करून एवढं करून सुद्धा स्वामी महाराज मला अनुभव का देत नाहीत. तर त्याचं कारण हेच असतं की आपल्या आयुष्यामधले मागचे जे भोग असतात ते भोग आपल्याला ह्या जन्मामध्ये भोगायचे असतात. आणि हे भोगाची तीव्रता ही स्वामी महाराज फक्त कमी करू शकतात. ह्याचा अर्थ काय, ज्या वेळेला आपण हे भोग भोगत असतो ना त्यावेळेला हे भोग आपण कसे भोगतोय ह्याच्यात जे आपल्याला त्रास होतो हा कमी प्रमाणात होत जातो. हे भोग किंवा आपलं एक भोग म्हणजे काय, आपल्यावर वाईट संकट येतात, वाईट वेळ येते, त्या संकटातून आपण जेव्हा जातो त्यावेळेला आपल्याला ते जास्त जाणवत नाही की मी एवढ्या मोठ्या भयानक संकटातून गेलो. ते जेव्हा संकट आपल्या आयुष्यातून जातं ना तेव्हा आपल्याला विचार मनामध्ये येतो की माझ्या एवढं मोठं संकट असून पण मी ह्याच्यातून कसं बाहेर पडलो, असा आपण मनामध्ये विचार करतो. असे खूप सेवेकरी असतात त्यांच्यासोबत खरंच असं होत असेल तर त्यावेळेला आपल्या मनात विचार येतो की मी ह्या संकटातून कसा प्रकारे बाहेर पडलो. तर हेच असते स्वामींची कृपा, म्हणजे स्वामी आपल्या भोगाची तीव्रता कमी करत असतात. फक्त ते एवढंच की हे भोग जे असतात ना ते भोग आपल्या आयुष्यातले नाहीसे करू शकत नाहीत. कारण भोग हे प्रत्येक स्वामी सेवेकराला, प्रत्येक ह्या धर्तीवरच्या ह्या जगातील प्रत्येकाला भोग हे गेल्या जन्मातले भोग हे भोगूनच संपवावे लागतात ह्या जन्मामध्ये. असं नाही की माणसालाच, प्राणी जीवजंतू कोणी पण असू दे, ते वाईट जे मागच्या जन्मात जे का कर्म करतात वाईट ते ते ह्या जन्मामध्ये भोगून त्यांना संपवावे लागतात. त्यामुळे स्वामींना खूप वाटतं की हा स्वामी सेवेकरी अगदी मनापासून अंतकरणापासून स्वामींची सेवा करतोय. माझी स्वामींना सुद्धा माहीत असतं की माझा भक्त एवढा भक्त म्हणजे मनापासून माझी सेवा करतोय, माझे ग्रंथ पारायण करतोय, वेळात वेळ काढून माझी सेवा करत असतोय, तरीसुद्धा ह्याच्या आयुष्यातले हे जे भोग आहे, हे दुःख आहे, ह्याच्यामध्ये मला सुद्धा काही करता येत नाही, कारण त्याला त्याचे भोग त्याला स्वतःलाच भोगून संपवायचे असतात. हे स्वामींनाही माहिती असतं. त्यामुळं मला अशा सेवेकरांना सांगायचे की अशा सेवेकरांना सुद्धा स्वामींचे अनुभव जर येत नसतील लवकर तर तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की आपले हे मागच्या जन्मातले भोग आहेत आणि हे आपले भोग अजूनसुद्धा संपलेले नाहीत. आपल्या आयुष्यातले भोग ह्यातून बाहेर पडण्यासाठी स्वामी आपल्याला शक्ती, नक्कीच देतील आणि आपले भोग जे आहेत, जे आपण भोगत असो त्याची तीव्रता ते नक्कीच कमी करतील. आणि ज्या वेळेला आपले हे भोग आपण सगळे संपून जाईल ना, त्यावेळेला स्वामी आपल्याला स्वामी सेवेचा नक्कीच अनुभव देतील. त्यामुळे ह्या दिवसांमध्ये स्वामी सेवेवरचा कधी विश्वास कमी करू नका. किती पण संकट होते, किती काही झालं तरी सुद्धा स्वामींवरचा अतूट विश्वास तुम्ही कधी कमी करू नका. स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही कायम राहा, कारण स्वामींची सेवा तुम्ही जेवढी करणार आहे तेवढीच आपले कर्म असतील, आपल्या वाईट वेळ असतील ती सगळी स्वामी महाराजच नाहीच करणार आहे. स्वामीच आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर करणार आहे, प्रत्येक वेळेला आपल्याला स्वामीच मार्ग दाखवणार आहे, हे आपण लक्षात ठेवा आधी. त्यामुळं कितीही काही झालं, कितीही चढ उतार आले, कितीही मोठा तर मोठा भयानक प्रॉब्लेम आला, असं वाटलं सगळं संपलं तरी सुद्धा स्वामींची सेवा कधीही सोडायची नाही. स्वामी महाराज तुम्हाला नक्की स्वामी सेवेचा अनुभव हे देतीलच, आज ना उद्या ते देतील. कारण स्वामींची सेवा आपण कोणती पण स्वामींची सेवा करू दे, प्रत्येकाला जमेल तसं आपण स्वामींची सेवा करत असतो. स्वामींचं हे बघा, पोथी वाचन करणं किंवा ग्रंथपठण करणं हेच असतं तर असं नाही, तर स्वामींच्या आपण जेवढ्या वेळात वेळ काढून स्वामींचं एकदा जरी नामस्मरण जरी केलं, अगदी मनापासून जरी नामस्मरण केलं तरी सुद्धा स्वामी आपल्याला त्या सेवेत सुद्धा फळ हे वेळ आल्यावर देतातच. त्यामुळे आपला स्वामींवरचा विश्वास अगदी घट्ट करायचा आणि तुम्ही स्वामींची सेवा जी असेल काय ती अगदी मनापासून करायची. तर स्वामी सेवेकरांनी एकच लक्षात ठेवायचं, आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी सेवेकरी आहोत म्हटल्यानंतर स्वामींवरचा, स्वामी सेवेवरचा कधी विश्वास कमी होऊन द्यायचा नाही. तुम्ही कोणती पण स्वामींची सेवा करा, स्वामी महाराजांवर फक्त विश्वास ठेवा की माझ्यासाठी जे चांगलं असेल तेच स्वामी मला देणार आहेत आणि हा विश्वास ठेवूनच तुम्ही स्वामींची सेवा करा. मनामध्ये फक्त कुठली शंका आणायची नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये शंका आणणार नाही, स्वामींवर अगदी मनापासून विश्वास ठेवणार, कोणता पण प्रसंग येऊ दे, कितीही वाईट प्रसंग येऊ दे, तरीसुद्धा तुम्ही स्वामी सेवा सोडणार नाही. त्यावेळेला स्वामी महाराज तुमच्या आयुष्यामध्ये एक ना एक दिवस स्वामी सेवेचा तुम्हाला नक्कीच अनुभव देतील. आणि स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, त्यामुळे ते स्वामी भक्ताच्या आयुष्यामध्ये जे चांगलं आहे तेच त्याच्यासाठी देणार आहेत. त्यामुळे तुम्हाला मी सगळ्यांना म्हणजे प्रत्येक स्वामी सेवेकराला सांगते की ज्या पण स्वामी सेवेकराला स्वामींच्या सेवेत जर अनुभव येत नसेल तर तुम्ही स्वामींवरचा विश्वास आधी घट्ट करा, स्वामींच्या कोणत्याही सेवेवर शंका घेऊ नका आणि अगदी मनापासून स्वामींची सेवा करा. स्वामी महाराज तुम्हाला खरंच चांगल्या सेवेचं नक्कीच फळ देतील, लवकरच देतील. आणि जे पण स्वामी सेवेकरी असतील बघा, त्यांना सारखं असं वाटतं की स्वामी महाराज आपल्या का अनुभव देत नाही, का अनुभव, तर त्यांच्या आयुष्यामध्ये असे कर्म असतात बघा, ज्या कर्म आपण गेल्या जन्मात केले त्याचे वाईट फळ आपण म्हणजे वाईट भोग असतात ते आपण भोगूनच संपवायला, प्रत्येकाला भोगून संपवायला. त्यामुळे तुमचे भोग जेव्हा संपतील त्यावेळेला स्वामी महाराज तुम्हाला त्यांची लीला, त्यांचे अनुभव नक्कीच दाखवतील बघा. खरंच प्रत्येक स्वामी सेवेकराला स्वामी महाराजांचा अनुभव हा एक ना एक दिवस नक्कीच येतो, फक्त त्या स्वामी सेवेकराचा वेळ यायला लागती, एवढंच आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांची सेवा करून सुद्धा स्वामी महाराज आपल्याला का अनुभव देत नाही याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी.